मारवड पोलीस स्टेशन अंतर्गत चोरीच्या गुन्ह्यातील 35 वर्षीय आरोपी घनश्याम भाऊलाल कुमावत याने 9 मार्च रोजी पहाटे अमळनेर पोलीस स्टेशनच्या लॉकअपमध्ये गळफास घेऊन आत्महत्या केली. मारवड हद्दीतील डांगरी येथे आधी बकरी चोरी प्रकरणात घनश्याम यास अटक करण्यात आली होती व लागलीच त्याला डांगरी करंखेडे शिवारात तार चोरी प्रकरणात अटक करण्यात आली होती. घनश्याम हा चोपडा तालुक्यातील दोंडवाडे येथील मूळ रहिवासी होता. तो हल्ली अमळनेर तालुक्यातील डांगरी येथील त्याच्या सासूरवाडीला राहत होता. त्याला 9 पर्यंत पोलीस कोठडी सुनावण्यात आली होती. मारवड येथे लॉकअप सुविधा नसल्याने त्याला अमळनेर पोलीस स्टेशनच्या लॉकअपमध्ये ठेवण्यात आले होते. 9 मार्च रोजी सकाळी 6 ते 7 वाजण्याच्या दरम्यान तो शौचालयाला गेला असता त्याने पांघरण्यास दिलेली रग फाडून जाड पट्टीने शौचालयाच्या खिडकीला बांधून गळफास घेऊन आत्महत्या केली. बराच वेळ आरोपी बाहेर आला नाही म्हणून गार्डवरील पोलिसांच्या लक्षात आल्याने त्यांनी ताबडतोब त्याला खाली उतरवून वरिष्ठ अधिकारी DYSP Sunil Nandwalkar, police निरीक्षक विकास देवरे, सहाय्यक पोलीस निरीक्षक शीतलकुमार नाईक, पोलीस उपनिरीक्षक भैयासाहेब देशमुख यांना बोलावून ग्रामीण रुग्णालयात नेण्यात आले. घटनेचे वृत्त कळताच पोलीस अधीक्षक महेश्वर रेड्डी, अप्पर पोलीस अधीक्षक कविता नेरकर, LCB police निरीक्षक किसन नजन पाटील यांनी भेटी दिल्या. न्यायाधीश स्वाती जोंधळे यांच्या समक्ष पंचनामा करण्यात आला. त्यानंतर शव जळगाव येथे 3 डॉक्टरांच्या पॅनलसमोर शवविच्छेदन करण्यात येणार आहे. मयताच्या नातेवाईकांना कळवण्यात आले आहे. पोलीस स्टेशनला अकस्मात मृत्यूची नोंद करण्यात आली आहे. शहरातील ईदगाह कब्रस्तान मैदानांवरील झाडांना अचानक आग लागल्याने अमळनेर नगरपरिषदेचे अग्निशमन दल तात्काळ घटनास्थळी पोहोचले आणि आग आटोक्यात आणली. अमळनेर तालुका महाविकास आघाडीतर्फे सोमवारी भव्य शेतकरी मोर्चाचे आयोजन करण्यात आले आहे. छत्रपती शिवाजी महाराज नाट्यगृह ते तहसील कार्यालयापर्यंत मोर्चा नेण्यात येणार आहे. अमळनेर तालुक्यात भीषण दुष्काळी परिस्थिती असून शेतमालाचे पडलेले भाव, दिवसेंदिवस महाग होत चाललेली खते व बी बियाणे, त्यात अवकाळी पाऊस व गारपीट यामुळे शेतकरी हैराण झाल्याचे विदारक चित्र तालुक्याभरात आहे. तरी देखील सरकारला जाग येत नसल्यामुळे सरकारला भानावर आणण्यासाठी मोर्चाचे आयोजन करण्यात आले आहे. तर या मोर्चात मोठ्या संख्येने सहभागी होण्याचे आवाहन करण्यात आले आहे.